सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे.
सिद्धी सेवा संस्था. आमच्या संस्थेला यावर्षी हे 21वं वर्ष आहे. 2004 साली मंडळाने पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला होता. त्यानंतर मंडळाने आपल्या विभागात विविध सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रम नित्य नियमाने सादर किंवा आयोजित करण्यात आलेले आहेत. ची घरी जात होती आणि सर्व जे डेकोरेशन आहे ते आम्ही टाकाऊ वस्तूंपासूनच केलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही पुठ्ठे वापरलेले, जे आपण घरी फ्रीज, टीव्हीचे जे पुठ्ठे असतात ते पुठ्ठे वापरलेले आणि जे आपली वाचना पेपर्स आहेत, न्यूज पेपर्स, तर ती ती जमा करून आम्ही हा देखावा तयार केला. वक्रतुंड रिद्धी सिद्धी सेवा संस्थेतर्फे मी आपल्या विभागातील सर्व रहिवाशांना, सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गोराई खाडीच्या राजाचा.